Hi all and welcome back to my new vlog. तर आपले मागचे जे दोन तीन व्लॉग आहे तेव्हापासनं थोडं आपलं घराबद्दलचेच सिरीज येत आहे, घर किंवा घरकाम वगैरे. सो आता सध्या मोटिवेशन माझं त्याबद्दलचं आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओ पण तसेच येत आहे. आणि आमचं असं सध्या काही बाहेर वगैरे जाणं होत नाही आहे. सो म्हटलं मग जे रुटीन आहे तेच आपण शेअर करू. तर इकडे मी आज ऑफिसमधून लवकर आलेली आहे, थोडंसं काम नव्हतं म्हणून मी एक सात साडेसातलाच घरी पोहोचले. अदरवाईज मला खूप लेट होतं, नऊ साडेनऊ होतात. सो म्हटलं आज घरी आलो आहे तर मग व्हिडिओ पण बनवूत की आपलं ऑफिसवरून घरी आल्यानंतरचं जे इव्हनिंगचं रुटीन असतं ते कसं असतं. सो सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन झालेलं आहे माझं इकडे, कारण अगोदर आल्या आल्या तेच करावं लागतं. मुंबईच्या लोकलने प्रवास करते, सो सगळ्यात महत्त्वाचं घरी असतं घरी आल्यानंतर फ्रेश होणं. आणि फ्रेश झाल्यानंतर दिवा लावला. रोज तर जसं मी लावत नाही, कारण जसं मी म्हटलं मला यायला लेट होतं. सो योगेशच दिवा लावतात इकडे मस्त संध्याकाळी. आणि हे आमचं न चुकणारं रोजचं एक रुटीन आहे. कारण आणि हे ते योगेशसुद्धा फॉलो करतात. घरात दिवा लावणं किंवा धूप अगरबत्ती करणं संध्याकाळच्या वेळी, हे म्हणजे धार्मिकदृष्ट्या तर आहेच, पण थोडंसं सायंटिफिकली पण खूप याचं महत्त्व आहे. म्हणजे थोडं आपल्या घरामध्ये व्हेंटिलेशन वगैरे छान होतं, शिवाय धूप अगरबत्तीने मस्त खूप प्रसन्न वाटू लागतं. आणि मुंबईचं वातावरण कसं असतं हे सर्वांनाच माहीत असेल जे मुंबईचे आहेत त्यांना. सो त्यामुळे इकडे गरजेचं असतं खूप थोडंसं आपल्या घरामध्ये आपण एक छान व्हेंटिलेशन किंवा प्लीझंट ॲटमॉस्फिअर क्रिएट करणं. सो त्याच्यामुळे मग इकडे आता अशा पद्धतीने मी धूप अगरबत्ती लावून छान देवाची पूजा करत होते संध्याकाळची. आणि रोजचं हे माझं जे रुटीन आहे हे असं काही सेम नसतं आणि ते कुणाचंच नसतं. आपल्या रुटीनमध्ये रोज वेगवेगळा बदल होत असतो. सो मग हे आजचं माझं रुटीन आहे म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. बाकी असं काही नाही की हे नेहमीच सेम असेल, त्याच्यात बरेच बदलसुद्धा होतात. आज जरा निवांत होते मी, कारण जसं मी म्हटलं सात साडेसातला आले, सो माझ्याकडे आज बराच वेळ होता. आणि जर मी नऊ साडेनऊला घरी आले त्यावेळेला इतका वेळ नसतो, त्याच्यामुळे फार घाईघाई सगळे कामं आवरले जातात आणि इतके बारकाईने तेव्हा कामं पण केले जात नाही. पण ज्या दिवशी मी लवकर येते त्या दिवशीचं असंच माझं रुटीन असतं. सो इकडे देवाची पूजा झाल्यानंतर मस्त किचनमध्ये आले आणि आपल्याला किचनला सुट्टी नसते, जसं की मी म्हटलं भलेही आपण ऑफिसमध्ये काम करत असू पण आपला किचन, आपल्या घराची जबाबदारी ही आपल्यालाच घ्यावी लागते. सो आल्यानंतर किचन ओट्यावर थोडीफार जी काही भांडी होती, त्याच्यानंतर किचन गॅसवर ही कढई दिसली, त्याच्यामध्ये सकाळची भाजी होती आणि बहुतेक ती योगेशकडून तेवढी संपली नसावी, मग त्याने तशीच ठेवली.
आणि मग ती आता खराब झालेली, कारण मुंबईचं वातावरण हे असं आहे, आता तर खरं तर पावसाळा आहे तरी पण भाज्या वगैरे खराब होतात, वातावरणच इकडचं असं आहे त्याच्यामुळे. आणि आता आज लवकर आले म्हणून मी चहा घेत आहे, अदरवाईज चहा वगैरे स्कीप असतो, कारण नऊ साडेनऊला आल्यानंतर काय चहा घेणार ना, त्याच्यामुळे मग आज लवकर आले म्हणून इकडे छान फ्रेश म्हटलं चहा घेऊ, कारण बाहेर पाऊससुद्धा चालू होता. आणि चहा टाकायला गेले तेव्हा समजलं की डब्यात साखरच नाही आहे. आणि मग असे वेळेवर बरेच कामं निघतात. आणि असं जर बघायला गेलं तर कुणाच्याही डोक्यात सहज विचार येऊ शकतो की काय दोघेच तर असतात, काय कामं असतात आणि काय नाही. पण कामं जे दोन माणसं असोत किंवा जास्तीचे असोत, कामं ती कामच असतात. जसं की आता ही छोटी मोठी घरात काय संपलं आहे काय नाही संपलं आहे, असे वेळेवर कामं निघत असतात वेगवेगळे. सो इकडे डब्यात मग साखर पण काढून ठेवली, ज जेवढी लागेल तेवढीच छोट्या डब्यात घेते, बाकीची मग एक सामानाचा जो डब्बा आहे त्याच्यामध्येच मी ठेवते. आणि इकडं अगोदर माझ्यासाठी चहा टाकला होता, पण नंतर योगेशला विचारलं तर ते म्हणे मी पण घेतो थोडासा, कारण छान बाहेर पाऊस चालू होता. म्हटलं मग थोडंसं जेवण लेट करूत आणि मग आता चहाच घेऊ, थोडंसं चहा खारी वगैरे खाऊन घेऊ. आणि इकडं आता असं मग माझं चहा वगैरे टाकणं चालू आहे. आणि खरं तर संध्याकाळी आल्यानंतर ना खूप जास्त थकलं थकवा येतो, कारण माझं ऑफिस ते घर डिस्टन्स खूप जास्त आहे आणि मला जवळपास दीड ते दोन तास जायला आणि दीड ते दोन तास यायला असा वेळ लागतो. त्याच्यामध्ये चार ते पाच चार ठिकाणी ऑलमोस्ट ट्रान्सपोर्टेशन चेंज करावं लागतं. आणि लोकलचा जो प्रवास असतो मुंबईचा तो सोपा नाही आहे, कारण एका प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर चढ उतर करावी लागते, शिवाय त्यात गर्दी असते आणि आता पावसाळाही सुरू आहे. तसं तर मुंबईतला हा माझा पहिलाच पावसाळा आहे, सो तो एक नवीन अनुभव मी घेत आहे सध्या. सो त्याच्यामुळे खूप थकवा तुम्हाला चेहऱ्यावरून दिसत असेल, पण कितीही जरी थकवा आला, जसं की मी म्हटलं घरकाम बघावंच लागतं. आणि आता सहज म्हणून एक जाळी जी होती इथे कांदा बटाट्याची वगैरे ती त्याच्याकडे लक्ष गेलं आणि एक काकडी त्याच्यात खराब झालेली होती. आणि म्हटलं चला आता ते आवरून घेऊत, कारण असं काही खराब झालं ना की लगेच आणि फार लवकर खराब होतं मेन म्हणजे. आणि आमचं जे फ्रीज आहे ते पुण्याच्या फ्लॅटवर आहे, जे आता माझे नेहमी व्हिडिओज बघतात त्यांना माहिती आहे आम्ही दोन्हीकडे पण असतो, पण आमचं सगळं सामान जे आहे फर्निचर वगैरे ते पुण्याच्या फ्लॅटवर आहे. ते फक्त आम्ही किचनचं सामान आणलेलं आहे. सो मग त्याच्यामुळे बरंच असं भाजी वगैरे खराब होऊन जातं. आणि आता म्हटलं मग ठीक आहे, आता काढलंच आहे तर ही जाळी रिकामी करूत आणि बाकी घासायला घेऊन टाकूत.
सो इकडं आज योगेश दूध घेऊन आलेले आणि आता आणलं तर म्हटलं मग सकाळी नको. सो त्यांच्याशी थोड्याफार गप्पा मारत होते मी आता की दूध तापवून ठेवते म्हटलं आणि सकाळी दूध आणायची गरज नाही. आणि आता पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे मग इतकं काही नाही. सकाळी रात्री जर दूध आणलं आणि तापवून ठेवलं तर ते सकाळपर्यंत राहतं. नाहीतर मग आतापर्यंत जेव्हा उन्हाळा चालू होता तेव्हा इकडे फ्रीजशिवाय ऑप्शनच नाही आहे, कारण प्रचंड गरमी असते. आता योगेशला मध्येच फुटाणे खायची इच्छा झाली होती, कारण पाऊस चालू होता बाहेर, त्याच्यामुळे त्यांची इच्छा झाली. आणि मी त्यांना म्हणत होते की तुम्ही आता जर फुटाणे खाल्ले आणि चहा जर घेतला तर जेवण कधी करणार? पण मग त्यांची इच्छा झाली, म्हटलं ठीक आहे मग खा, आणि चांगलं पण असतं फुटाणे खाल्लेले अधूनमधून, कारण आपल्या शरीरात रक्त वाढण्यासाठी याची खूप मदत होते. हिमोग्लोबिन पण फुटाण्यामुळे वाढत असतं. सो इकडं आता अशा पद्धतीने रुटीन सुरू आहे. आणि इतके दिवस माझ्याकडे ताई येत होत्या ॲक्च्युली जेवण बनवण्यासाठी, पण नंतर नंतर त्यांची टेस्ट खूप बिघडली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल टेस्ट आवडत नव्हती. सो मग त्यामुळे आम्ही डिसिजन घेतला की नकोच. आणि मग आम्ही काय करतो, म्हणजे मी सकाळी तरी जेवण बनवते आणि संध्याकाळचं आम्ही फक्त कधी मेसवर खातो. मेस म्हणजे ॲक्च्युली घरगुतीच आहे इथे, तिथे खातो, किंवा मग कधी मी घरी बनवते. जर लवकर आली तर बनवते, जर नाही म्हणजे खूपच लेट झालं किंवा खूपच जर थकली असेल तर मग बाहेर म्हणजे मेसवरती. आणि आता इकडे तुम्ही बघू शकता छान पाऊस चालू होता. आज सकाळपासून खूप पाऊस पडत होता नवी मुंबईमध्ये पण आणि मुंबईमध्ये पण बराच पाऊस झालेला. सो इकडं आता असा पाऊस चालू होता. आता चहा पिऊन झाला आणि मग म्हटलं आता जेवायला जेवण बनवायला सुरुवात करू. तर आज भाजीला काही नव्हतं, सो मग योगेश दही घेऊन आलेले आणि म्हटलं आपण कढी बनवू. सो कढी बनवणार होते मी. त्या अगोदर इकडे दूध तापवायला ठेवलं आणि जास्त नव्हतं म्हणून छोट्याच पातेल्यात मी ते ठेवलं, तापवाय काढलं. आणि ही जी भाजी खराब झाली होती हिला आता हिला ऑप्शनच नव्हतं, टाकूनच द्यावी लागली. वाईट वाटतं असं अन्न वाया गेलेलं, पण मग काय करणार, मुंबईचं वातावरण आणि त्यात इथे फ्रीज नाही हे एक कारण आहे. सो सगळ्यात अगोदर मी जेव्हा केव्हा जेवण बनवते ना, भले सकाळ असो किंवा संध्याकाळ, सगळ्यात अगोदर मी तर पीठ भिजवते, कारण जोपर्यंत आपली भाजी होते तोपर्यंत पीठ छान भिजलं जातं आणि मग पोळ्या पण छान येतात. सो त्याच्यामुळे इकडं अगोदर पीठ भिजवून ठेवते आणि आम्हाला दोघांना काही जास्त पोळ्या लागत नाही, त्याच्यामुळे थोडंच पीठ लागतं आणि म्हणून मी कढईचाच वापर करते, कारण मग परत दुसरं भांडं भरा, परत आपलंच काम वाढतं, त्याच्यामुळे मग लवकर काम आवरावं म्हणून मी या कढईमध्येच पीठ भिजवते आणि पीठ भिजवून झालं की त्याला एखाद्या प्लेटमध्ये वगैरे ट्रान्सफर करून तीच कढई परत धुवून घेऊन भाजीसाठी तीच वापरते. त्याच्यामुळे मेहनत पण वाचते आणि भांडे पण जास्त खराब होत नाही. आणि कढ कढी बनवायला घेतली आणि मग लक्षात आलं की मिरचीही संपलेली होती आणि कढीपत्ता पण नव्हता. पण मग आता एवढं बाहेर पाऊस चालू होता की योगेश पण गेले नसते, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे आता जरा सिम्पलच लाल मिरची पावडरचीच कढी बनवू. माहीत नाही आता कशी होईल आणि कशी नाही, पण मग आता ऑप्शन पण नव्हतं, तर कधीतरी असं सिम्पल पण मग खाल्लं पाहिजे. आणि आता याला ऑप्शन पण नव्हतं काही खरं तर, म्हणून मग जसं आहे तसंच बनवलं. जोपर्यंत इकडं भाजी होत होती म्हणजे कढी होत होती तोपर्यंत म्हटलं पोळ्या करून घेते. आणि सगळी बघितलं सकाळच्या दोन पोळ्या उरलेल्या होत्या आणि थोड्याशा त्याला मुंग्या लागलेल्या, माहीत नाही का आज पहिल्यांदाच लागल्या. सो मग त्याच्यामुळे म्हटलं आता ह्या आपण जे कुत्रे वगैरे असतात ना सोसायटीमध्ये त्यांनाच मी देते आता ह्या. आणि तोपर्यंत आता इकडे पोळ्या करणार होते, तर सगळ्यात अगोदर असे गोळे मी बनवून घेते की मला किती पोळ्या बनवायच्या आणि काय अंदाज घेऊन. तसं तर मला पोळ्या फास्ट करता येत नाही, जरा स्लो आहे. व्हिडिओ जरी फास्ट फॉरवर्ड असला पण तरी माझ्या पोळ्या स्लोच असतात आणि इतक्या हव्या तितक्या गोल पण येत नाही बेसिकली. <laughs> खरं तर पोळ्या जे आहे मी लग्नानंतरच शिकले हळूहळू, कारण लग्नाच्या अगोदर काही जॉबमुळे वगैरे व्हायचं नाही जेवण बनवणं, त्याच्यामुळे सवय नव्हती. मग लग्न झाल्यानंतर हळूहळू सासूबाईंनी सवय लावली, म्हणजे त्यांनी शिकवलं वगैरे असं म्हणता येईल. मग त्यानंतर मी पोळ्या बनवायला लागले आणि आता इकडं अशा पद्धतीने पोळ्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. पाच पोळ्या लागतात दोघांना, त्या पोळ्या करून घेतल्या आणि लगेच पोळपाट बेलणं जे आहे ते घासायला ठेवून दिलं सिंकमध्ये. आणि इकडं भाजीत मीठ टाकलं. माझी सवय आहे सगळ्यात शेवटी मी भाजीत मीठ टाकते. आणि त्यानंतर पोळ्यांच्या पिठाचा डब्बा, त्यानंतर तेलाचं जे आहे भांडं ते सगळं मी एका माझ्याकडे एक कपडा आहे त्याने स्वच्छ पुसून घेते. आणि ही सवय आहे मला नेहमीच की जेव्हा केव्हा घेते ना तेव्हा पुसूनच ठेवते स्वच्छ, कारण ते लवकर खराब होतं आणि मला एकदा स्वच्छ केल्यानंतर लवकर खराब झालं तर बिलकुल आवडत नाही. सो त्याच्यामुळे पुसून ठेवलं. आणि मग जी काही स्वयंपाकाची भांडी होती म्हटलं सगळ्यात अगोदर ती घासून घेऊ, कारण जेवणानंतर सगळं जर एकत्र आलं तर किचन एवढं मोठं नाही आहे मुंबईचं, त्याच्यामुळे मग लगेच भांडे घासून घेऊत म्हटलं. आणि तुम्ही जर एक ऑब्झर्व केलं असेल तर मुंबईचं जे किचन आहे ते फार जुनं आहे. हे ॲक्च्युली घरच जुनं आहे, जास्त काही ओ नवीन नाही आहे, त्याच्यामुळे किचन पण जुनं आहे. सो सुरुवातीला तर मला बिलकुल आवडायचं नाही, पण मग नंतर आता हळूहळू सवय झाली. आणि मुंबईच्या कि म्हणजे छोट्या किचनची पण मला सवय नव्हती, कारण तुम्ही जर माझं पुण्याचा फ्लॅट बघितला असेल तर तिथे किचन वगैरे बरंच मोठं आहे, पण मग आता इथे ॲडजस्ट करावं लागतं. आता हे जे सक आहे ना सगळे भांडे वगैरे मी हे सकाळी रिकामे करून ठेवले होते, हे मला घासायचे होते. आणि आता ही जाळी पण मी रिकामी केलेली, सो हे पण इकडं स्वच्छ घासून ठेवलं, कारण सकाळी खूप जास्त घाई होते आणि आवरता येत नाही. मग म्हटलं आपण आत्ताच हे सगळं आवरून ठेवू. सो आता जेवण वगैरे करणार आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ मी काही शूट करत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून आता इथपर्यंतच हे रुटीन आहे. सो हे असतं असं माझं रुटीन, जे काही नेहमी सिमिलर नसतं आणि I guess सगळ्यांचंच असंच असतं. लेडीजचं ऑफिसवरून आल्यावर काही ना काही कामं असतंच, भले जेवण बनवायचं जरी नसलं एखाद्या दिवशी तर दुसरे बरेच कामं असतात. सो हा होता माझा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा नक्की, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये.